हिरडा कारखाना स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेपासून आमचा हिरडा कारखाना चालला. शेवटी आमच्या काळू शेळकंद्यांनी नाद सोडून दिला, ती म्हातारा झाला, ती येऊन येऊन हेल्पाटवाली, पण ती काही निघालं बाहेर. नंतर मला पुन्हा अतुलने सांगितलं, दादा काही करा, हे झालं पाहिजे, हिरडा कारखानाच झाला पाहिजे. ते सगळं मागवलं, बारा कोटी रुपये त्याच्यामध्ये घालावे लागले सरकारला. कॅबिनेट पुढे विषय न्यावा लागला. पण माझ्या आदिवासी भागातला प्रश्न होता, तुमचा आमदार मागे लागला होता, त्याला मी नाराज करू शकत नव्हतो. तो समाजाच्या भल्याकरता काम करत होता आणि त्याकरता कॅबिनेटमध्ये आणले. कॅबिनेटमध्ये काही म्हणाले, हे काय आणलंय, म्हणलं काय आणलं ते आणलं, ते करायचंय आणि मंजूर करायचं. त्या पद्धतीनं आपण ते मंजूर केलं. मंजुरीचं पत्र मी तुम्हाला त्या ठिकाणी देईन. त्यामध्ये आता आमचा काळू शेळकंदे देखील खुश झाला. आपल्याला आता त्याच्यात लक्ष घालून अतिशय चांगल्या प्रकारे जे काही तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे त्या भागातल्या लोकांच्या करता ते आपण पूर्णत्वाला नेऊ.